निवडणूक आहे ही वैचारिक स्तरावरची निवडणूक आहे. जो भाजपला मानणारा वर्ग आहे तो एका बाजूला झाला आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जो मानणारा सर्वसामान्य मतदार आहे तो एका बाजूला आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भाजप असाच सामना. कागदे साहेब हे चळवळीमधले खूप मोठं प्रस्थ नेते आहेत. तो त्यांच्या राजकीय पक्षाचा आणि काही आंबेडकरी संघटना आहेत त्यांचा तो निर्णय आहे. सर्वसामान्य जो मतदार आहे तो आदरणीय बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांसोबत आणि वंचित बहुजन आघाडी सोबत,
फाईट आता कुणाबरोबर असेल?
वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी.
आपण पाहतात Adarsh polkhol. बीड नगरपालिका निवडणूक अगदी चुरशीची होणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर आहे. आता बीडमध्ये आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, यांच्या उमेदवारामध्ये सध्या चुरस आपल्याला पाहायला मिळत आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर वंचित बहुजन आघाडीची देखील चर्चा आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. नेमकं कशा पद्धतीने त्यांची पुढची रणनीती असेल आपण जाणून घेऊया. काय सांगाल आता या निवडणुकीमध्ये आपण काय विजन घेऊन जनतेसमोर जात आहात?
ज्या दिवशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी निश्चित झाली त्या दिवशीपासूनच आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहोत. बीड शहर हे आधुनिकरित्या सक्षम झालं पाहिजे यासाठी आमचं विजन असणार आहे.
हा, नक्कीच सक्षम झालं, परंतु आता यामध्ये आपण पाहिलं तर बलाढ्य पक्ष कधी इथं बीडमध्ये आपल्याला भाजप कधी इतका मोठा पक्ष होईल असं देखील वाटलं नव्हतं. मात्र आता क्षीरसागरांच्या प्रवेशामुळे काहीतरी तिथं वेगळं काही घडण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी त्यामध्ये देखील चुरस आपल्या पाहावयास मिळत आहे. नेमकं काय कारण आहे?
सध्याची जर परिस्थिती बघितली तर थोडं या या वेळची जी निवडणूक आहे ही वैचारिक स्तरावरची निवडणूक आहे. जो भाजपला मानणारा वर्ग आहे तो एका बाजूला झाला आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जो मानणारा सर्वसामान्य मतदार आहे तो एका बाजूला आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भाजप असाच सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्याबद्दल आता तुतारी कागदे साहेबांनी देखील आता निर्णय घेतला होता आणि तुतारीचा विषय केला होता. मात्र तो विषय तुम्हाला काही पटतोय का काही त्याबाबत काही?
पप्पूजी कागदे साहेब हे चळवळीमधले खूप मोठं प्रस्थ नेते आहेत. तो त्यांच्या राजकीय पक्षाचा आणि काही आंबेडकरी संघटना आहेत त्यांचा तो निर्णय आहे. सर्वसामान्य जो मतदार आहे तो आदरणीय बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांसोबत आणि वंचित बहुजन आघाडी सोबत आहे.
आता तुम्ही अध्यक्ष साहेबांबरोबर काम केलेलं आहे, मात्र तुम्ही भाजपमध्ये का गेला नाहीत? म्हणजे काही असं काही वेगळं काही?
अं, नाही, अध्यक्ष साहेब अं, ज्या अध्यक्ष साहेब ज्या वेळेला सक्रिय होते त्यावेळेला ते सर्वसमावेशक त्यांचं अं, राजकारण असायचं. परंतु भाजपाकडे जाणं म्हणजेच आर एस एसचा छुपा अजेंडा स्वीकारणं असं माझं मत आहे. त्यामुळं मी भाजपकडे गेलो नाही.
भाजपचा भाजपची भूमिका म्हणजे आपल्याला पटत नाहीये, त्याच्यामुळे आपण भाजपमध्ये गेला नाही. वंचित बहुजन आघाडी आपण स्वीकारलेली आहे. आता वंचित बहुजन आघाडी म्हणजे अ, चांगली चुरशीच्या लढतीत आहेत, मात्र कुठेतरी अ, आपले अ, म्हणजे उमेदवार अ, प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार थोडे कमी असल्यामुळं काही अ, कम कमतरता काही जाणवते का आपल्याला?
नाही, काय झालं माहिती आहे का? सुरुवातीच्या काळामध्ये अं, जर आमचा निर्णय लवकर झाला असता तर आम्ही किमान चाळीस जागावर वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार अ, निवडणुकीच्या रिंगणात आम्ही उभे केले असते. परंतु थोडा आमच्याकडूनही उशीर झाला. परंतु अ, जरी उमेदवार नसले तरी आमच्या पक्षाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा खूप मोठा मतदार आहे, तो निश्चितपणे आमच्या पाठीशी राहणार आहे. यात म्हणजे कुणाचं काही दुमत नाही.
आता नेमकी आपली फाईट आता कुणाबरोबर असेल?
सध्याचं जर चित्र बघितलं तर दुरंगी अशी फाईट फाईट राहणार आहे. त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी.
आता मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की आपण एक अ, चांगला चेहरा निवडून द्यावा. गेल्या बावीस वर्षापासून आम्ही शिव फुले शाहू आंबेडकर साठे या चळवळीशी निगडीत आहोत. सर्वसामान्यांच्या व्यथा वेदना आम्हाला माहिती आहेत, त्यामुळे आम्हाला आपण संधी द्यावी एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
अ, नक्कीच वसा आणि वारसा घेऊन ते आता अ, या निवडणुकीच्या अ, रिंगणामध्ये उतरले आहेत. नेमकं आता वंचित बहुजन आघाडी कितपत या रणांगणामध्ये अ, टिकून राहते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह विनीतेश उपाध्याय, बीड.